shree सोडवलं आणि रिटर्न घराकडे चाललो होतं, का तर सकाळी शूट नाही केलं. तिचे जाताना एवढे नखरे असतात ना की मापच नाही. त्यात आता तिचे एक्झाम चालू झाले, एवढं काय एक्झाम काय हे नाहीत, पण ठीक आहे, एक्झाम एक्झाम असतात. थोडंसं होमवर्क वगैरे कालपासून घेत होतो. आता गेलीये, मूड कसा आहे, रडली थोडीशी, का तर रोजच जाताना ती रडते. नवीन नवीन एवढी छान गेली ना, आता तिला नको नको वाटायला लागले स्कूल, का तर कधी कधी आम्ही सुट्टी कर म्हटलं की लगेच करायची ना, त्याच्यामुळं आता नको वाटतंय.
मी अपमान झाला.
ठीक आहे चला, आता आलो पार्किंगमध्ये घरी आणि आता नाश्ता वगैरे करायचा आहे. चहा पण पिलो नाही का तर ते तिला ना लय गप्पा माराव्या लागतात जाताना ती. चला चला हो. लाईट गेली, लिफ्ट बंद आहे. चौथ्या फ्लोअरवर चालत जायचे. तर तसं म्हणण्यात माझ्यापेक्षा इकडं लय गरज आहे.
वेट वेट करतोय ना.
कोणाचं?
माझं माझं तुझं तुझं.
माझं माझं तुमचं तुमचं. चला, पिंकीची दुकान श्रीच्या वरचे, तर श्रीच्या वरचे एवढं एवढंसं लगेच थकता लागले.
हा हा हं.
नाश्ता करायला बसले तर खायचं नाही का? चहा प्यायचा आहे का?
घे ना प्लेट, घे ना पटकन, चल.
चल, अजून स्वयंपाक बनवायचा आहे. अरे यार, काय अडकलं?
तू तोडून टाक.
नाही हो, धरा. खाली अडकलं.
दोन पारुशे उठून आंघोळ बिंघोळ करून shree आणायला चाललं. <laughs> हा मी होतो ना, तू नव्हते ना, बरोबर आहे का?
मी नाही पाहत तुम्ही. हो, मॅचिंग केली.
चला लवकर.
तिला पिकअप केलं आणि थोडंसं बाहेर घेऊन जावं म्हटलं.
मला काय घेणार आहे?
काय घ्यायचंय तुला?
मला दा घेणार आहे.
काय घेणार आहे?
दादे.
काय हवंय तुला?
अरे कुठं गेला?
जेसीबी नाही घ्यायचा. जेसीबी काय खाता हो, किती मोठा जेसीबी आहे. कुठे चाललो आपण? घूमने घूमने जाएंगे. इकडे श्री, इकडे हे पाहिजे का?
हा काय झालं? हा घेऊ इकडे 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 पहिला इकडे इकडे.
हे पाहिजे. इकडे बघ,
मला एलिफंट पाहिजे.
एलिफंटचं पाहिजे. हा भेट.
एलिफंट भेटतं ना?
हे वाला छोटं घेऊ का हे वाला घेऊ?
हा, हे वाला.
चल झालं.
आहे ना मी.
हा
आहे ना
छोटा कप, छोटा कप द्यायचा मला.
हा
छोटा कप.
छोटा कप बी पाहिजे.
छोटा कप घ्यायचा.
आणि हे नाही.
सागर इकडे बघा ना.
हे नाही
सागर ए श्री, हे दोन्ही पैकी कुठले घेऊ?
फुतन फुतन फुतन.
हा, आपण काय घेतलं होतं नाही.
हे फुट, हा हे आपण दोन्ही पण नेले, दोन्ही मम्मा खूप फुटले. आता कुठलं घेऊ?
आता कुठलं सांग? एलिफंटचं घे म्हणा मम्मा.
हे नाही फाटत फुटून.
हे नको, हे घेऊ.
नाही.
हे पाहिजे. हे नको, हे छान दिसतंय.
हे छान दिसते ना.
नको.
कुठलं तुला घ्यायचं?
देतो. हम.
नको का?
घे, मी खेळत नाही सोबत.
ह्याच्यासोबत खेळ ना.
हा.
अरे ते खाऊ खायचे ना.
पीठ पीठ दे ना.
प्लीज देऊ.
हं. छोटी बॅग बघ तू.
हां, काय झालं?
छोटी बॅग घे ना मला.
छोटी बॅग घ्यायची?
बघ इथं बघ. किती छोटी आहे.
हां हां, बघू ये इकडे चल.
जरा मी गेल माझा.
तुझ्या गणपतीला घ्यायचं?
हा.
आता गणपती बाप्पा तर गेला ना ग श्री.
याती ना.
लातली येतो.
हा.
अरे नाही, काय माहिती येतोय का नाही आता. ते मम्मी बाबाकडे गेलाय, आता वेळ नाही, आता वेळ नाही त्याच्याकडे.
यातीन. हे बघ, छोटा आहे.
हम्म?
छोटच आहे.
मम्माला विचारचं.
मम्मी इथे ये.
श्री आणि श्रीची मम्मा shoping आला.
हे घेऊ का? हा हा का हा?
कुठला घे आता, कुठला पण. खर्च तर तुम्ही दोघे पण करणार आहेत, मला माहिती आहे.
तो बघा तिथं काय काय उचलते.
श्री चल इकडे बाळा, चल पटकन.
कुठला छान आहे सागर? तो जांभळा.
हां.
हे तीन कलर आहेत, तीन कलर आहेत.
काय झालं?
हा
अरे राहू दे, व्हाईट नको घेऊ.
आता होते.
तेच राहू दे ना, आता जे घेतलाय तोच राहू दे.
हेच ना
मम्मी थांब, दाखवतो.
बाबा मी तुला घरी गेले, घरी आहे आपल्याकडं पक्का बाबा, पक्का आहे घरी. अरे
श्री, घरी बंदूक आहे ती ग.
अरे घरी आहे बोलला ना बाबा तुला एकदा. आहे आपल्याकडे घरी, बाबा घेऊन गेला होता ना तो. हा अरे भाग्या,
आणि उचललं तरी ती बोलली असती की मामी कुठं गेली.
बॅग बॅग पण ॲड करा त्याच्यामध्ये.
ना? हा
आले आले, दादू होईल मला.
बस
कशाला दर्द होईल?
डॉक्टर जाईल.
डॉक्टरकडे जावं लागेल. ते काय करू?
ठेवून द्यायचं.
ठेवून दे.
हा काय घ्यायचं? कॅडबरीने होत नाही का खराब?
कॅडबरीने काय खराब?
नीचे नीचे.
राहू दे, राहू दे.
कॅडबरीने खराब होत नाहीये, लॉलीपॉपने होते. सामान घेतलं आम्ही, डीमार्टमध्ये पण घेतलं थोडंसं, आणि थोडासा जो जो किराणा नाहीये तो पण घेऊन आलो. आणि श्रीसाठी थोडीशी शॉपिंग केली. आज तिने खूप त्रास दिलाय बाहेर गेल्यानंतर.
अरे नाही, सॉरी बोलला बाबा, ठीक आहे.
आता <laughs> का सॉरी बोललात तिला?
अरे तेच नको चालू बोलते.
तेच चालू नको गाडी म्हणून सॉरी म्हणायला होती. वा, बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे सॉरी बाबा, नाही चालू.
चला घराकडे निघालो तर सामान बिमान घेतलंय सगळं.
चला दुपारचं जेवण चालू आहे आपलं. हे जेवण करायला, हे जेवण करायला.
या या. ताटामध्ये काढून जेवण घेतलंय आणि घरात फिरत राहते, जेवण करत नाही. हे चल जेवायला. काय करते बाबा तू?
बुटा बुटा घे.
भुत्या भुत्या खेळतात दोघं.
तू तू बी तुला बुटा बनवू?
हां
मला नको.
बनवते.
तुला बनवून भुत्या मी. बाय. खडूस कुठले. बाय करूस तर पण थांबले नाही, कपडे धुत होते. चला, तेवढे कपडे धुवून घ्या. हिला जेवण नाही, हिनं केलंच नाही अजून. हिला जेवायला पण चारायचंय. श्रीषा, काय करते?
ते काढून.
काय करतेस? बाल बघ कसे केलेत तुझे.
होय.
बाल कसे केलेत तू? का जुट्टू सोडला?
आता.
असंच झालं. निवांत बसले आणि मॅडम इथं झोपल्या जस्ट. आणि मी घेतली श्रीची कॅडबरी थोडीशी चोरून, का तर मगाशी मी तिला पूर्ण कॅडबरी खायला दिली नव्हती, का तर तिच्यासारखं पोटात वगैरे दुखतं म्हणते म्हणून मी घेतली. आणि सागर तर गेलेत आता, त्यांचे कपडे इस्त्री करायचे राहिलेत. म्हटलं नंतर आराम केल्यानंतर थोड्या वेळाने करण. त्यात कपडे धुता धुता माझ्या लक्षातच नाही की वॉच काढून ठेवायचं. वॉच भिजलं, आता बंद तर नाही पडलं अजून तर, पण ठीक आहे, जाऊ द्या, चुकून झालं माझ्याकडनं. तर मी पण थोड्या वेळ आराम करतो. झोपेतून उठलो, चहा पिलो आणि मी घरातले कामावर ते भाजी झाली आणि ह्या मॅडमला खायला बनवलं आणि ह्या पण स्वयंपाक बनवत्यात. काय बनवलंय? का बनवलं बाबू?
हे काय?
ॲप मँगो पिणे.
आता तू कसं हात तुटे का? हात कसं तुटते?
त्याचे हात का बांधते?
आता हे नाही बघितलं.
जेवण करत नाही म्हणून हात बांधते?
हा.
मी तुझे बांधू का मग?
हे पट बनणारी पट हिनी.
हम्म? पर्स हलची पर्स बनवली का?
हा.
का?
आता.
इथं काय बनवलंय हे जेवायला?
बघ, अडकलं हात.
जेवायला काय बनवलंय?
हात अडकला, अडकला हात.
अडकला हा हा.
हा, हे पेन बनवलं, हे पेन.
एरोप्लेन बनवलं का? श्रीषा, हे काय बनवलंय? जेवण काय बनवलंय? मला भूक लागली, दे ना.
थांब. हे बतातो खाना बनवतो.
ओके.
ये बताकू खाना बनवू.
रबर खाण्यावर टाकतात का?
ये खाना बन गया ये बत. अरे बेबी, हे हँड आहे छोटा बेबी तो.
तोंडामध्ये नको टाकू.
पाणी आणू?
नाही, ते खराब झाले.
कसं खबर हे कसं तुटतं?
फुटून गेलं ते.
कसं तुटतं?
नवीन आणू आपण कलर खेळायला.
हे कोणी तोडलं?
एकच आहे, पण घरामध्ये असा पसारा करते ना, बसच. हे बघा, हिचा पसारा इकडे.
हे बागीव.
घे ना.
लाल.
एक्झाम मतलब पेपर आहे तुझा उद्या.
का?
स्कूलमध्ये.
परत?
कल भी है. आज हिंदी का था, कल इंग्लिश का है.
परत का?
परत आहे बाबा, मग काय माहिती, टीचर बोलली मला.
तिथं परत का बोलली?
3 दिवस आहेत उद्या.
नाही.
मग shoping ला घेऊन जात नसती, मग आज कसं shoping ला नेलं होतं तुला? तर सागर यायला खूप टाईम आहे, तर तोपर्यंत मी जेवण करून घेणार आहे. का आता मला ना इस्त्री कपडे करायचे आहेत त्यांचे,
मम्माने मला मागे दिला.
त्यांना खूप लेट होणार आहे. माझ्या डोळ्यात काहीतरी केले आज, डोळा खूप दुखतंय. श्री चल जेवण करायला. तर श्रीच्या ताटामध्येच मी पण जेवण घेतलेले, आम्ही दोघे एकाच ताटात जेवणार आहेत. हा ना, हा ना बेबी?
खाना खाना.
बेबी तर आमचं ना लय आगाव आहे.
खाना बन गया. आता टाकतो. दो बन तर मग कुठे?
डोळ्याला काय लागले तुझ्या?
खा खा खा. अरे पडला ना. खा खा नाही, का नाही खा? दात कसे? दात दात कसे?
आहेत आहेत दात.
दात कसे? छोटे दात आहे.
हा ना.
आता का नाही केला? आता का नाही केला?
नकलीवाला आहे तो हल्क.
का मला मला हिंमत आला हात पाहिजे.
रिमोटवाला कुठं बघितला?
हा. दुकान.
लयच आगाव झालीस ग.
आगाव झाली.
सगळं माहिती व्हायला लागलंय तुला. खूप आगावपणा सुचतंय. फटके दिल्या मम्माने. गाल लाल करू का तुझे? चला जेवण करा, आ जाओ चलो.
हे नाही, तू छुप छुप इथं.
सुपरमॅन घ्यायचंय.
हा, हे नाही पाहिजे.
हो का? रोज तुला वेगळं पाहिजे नसते, आजच बॉल वगैरे घेऊन आली. चला जेवण कराय.
त्याला.
इस्त्री करायला लागले यांच्या कपड्यांना. अरे यार लाईट गेली.
परत का गेली?
आता बाबाचे कपडे सकाळची इस्त्री करते, लाईट गेली.